तिवसा येथून जवळच असलेल्या जळका शहापूर येथे दरवर्षी खंडोबाची यात्रा व विवाह मोठ्या उत्साहात संपन्न होत होता. मात्र गेल्या दोन वर्षापासून जिल्ह्यातील कोरोनाचा प्रादुर्भाव पाहता जळका शहापूर येथील भव्य कार्यक्रम यावर्षीही रद्द करण्यात आला आहे. विदर्भाची जेजुरी समजल्या जाणाऱ्या खंडोबा देवस्थानाच्या वतीने अठरा ते वीस जानेवारी पौष पौर्णिमा निमित्ताने आयोजित भव्य यात्रा महोत्सव होणार होता. परंतु शासनाच्या आदेशानंतर हा महोत्सव रद्द करण्यात आला असून अत्यंत साध्या पद्धतीने व नियमांचे पालन करून हा महोत्सव साजरा केला जाणार आहे. तरी भाविक भक्तांनी आपल्या घरीच खंडोबाची पूजा अर्चना करावी असे आवाहन श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान यांच्या वतीने प्रमोद सपकाळ व अंबादास इंगळे, नारायण इंगळे यांनी भाविकांना केले आहे.
सर्व भाविक भक्तांना माझी आग्रहाची विनंती. सतराशे बावीसमध्ये या महाराजाची स्थापना झाली आहे, लक्ष्मण बाबाने केली आणि आपल्याप्रमाणेच लग्न सोहळा आम्ही करत आलो. पण यावर्षी ह्या करोना प्रादुर्भावामुळं हा पाच दिवसचा कार्यक्रम रद्द करण्यात आला. काय एवढी माझी तुम्हास आग्रहाची विनंती आहे.
रामचंद्र मुंदाणे, Vidarbha news, Tiwasa.